अयोध्येतील राम मंदिराच्या निर्माणानंतर प्रथमच झालेल्या रामनवमी सोहळ्यात किरणोत्सव सोहळा संपन्न झाला होता. असाच किरणोत्सव सोहळा बुलढाणा जिल्ह्यात नुकताच पार पडत आहे. तब्बल पाच दिवस चालणारा हा किरणोत्सव जिल्ह्यातील जगविख्यात लोणार येथील दैत्यसुदन मंदिरात होत आहे. लोणार येथील दैत्यसुदन मंदिरात भगवान विष्णूची मूर्ती आहे. या मूर्तीच्या मस्तकी दिनांक चौदा मे ते एकोणीस मे दरम्यान सूर्यकिरणाचा अभिषेक होत आहे. या पाच दिवसात सकाळी अकरा ते साडे अकरा वाजताच्या दरम्यान सुमारे दहा मिनिटे भगवान विष्णूच्या मस्तकी चरणी सूर्य किरणोत्सव संपन्न होत आहे. हा सूर्यकिरण उत्सव कशा पद्धतीने संपन्न होत आहे हे आपणच बघा. Dnyanwardhini न्यूजसाठी मी राजेश डिडोळकर, बुलढाणा.